तर सर्वांना नमस्कार. तर बघा, सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि लक्ष देऊन बघायचा आहे. तर बघा, एकदा एक छोटा मुलगा, त्या छोट्या मुलाला खूप राग यायचा. त्याला कायम त्याच्या चेहऱ्यावर एकदम असा रागीट चेहरा राहायचा. तो कोणाला रागामध्ये काही पण बोलायचा, कसं पण बोलायचं, त्याला बोलण्याची काहीच पद्धत नव्हती. तो रागामध्ये कोणाला काही पण बोलून टाकायचा, जे जे त्याच्या मनात आलं तो रागामध्ये त्याला बोलून टाकायचा कोणाला पण, समोरच्या माणसाला. तर बघा, मग एकदा काय झालं, एकदा त्या मुलाचे वडील त्या मुलाला म्हणाले की बाळा, तुला इतका राग का बरं येतो? तुझ्या मनावर थोडंफार कंट्रोल नाही का? मग तो मुलगा त्याच्या वडिलाला म्हणाला, नाही पप्पा, मला मला माझ्या मनावर काहीच कंट्रोल नाही. माझा राग एवढा भयानक आहे की मी कोणाला रागामध्ये काही पण बोलून टाकतो. मग आता त्याच्या वडिलांनी या गोष्टीवर त्याला एक उपाय सांगितला. काय त्याला एक उपाय सांगितला? त्याला त्याच्या वडिलांनी त्याला काय दिली, एक खिळ्याची पिशवी आणि एक हातोडा, दोन त्याच्या हातात दिले. आणि त्याचे वडील त्याला म्हणाले की तू काय करायचं माहिती का, आजपासून तुला ज्या ज्या वेळेस राग आला त्या त्यावेळेस तू काय करायचं, ह्या पिशवीतून खिळा काढायचा आणि भिंतीवर एक खिळा ठोकायचा आणि तो थोड्या वेळाने तुझा राग कमी झाला की तो खिळा काढून घ्यायचा आणि जसा जसा तुला राग येईल तसं तसं तो खिळे ठोकत जायचे आणि तसं तसं तुझा राग थोडा कमी होईल, तू काय करायचे, भिंतीवरचे खिळे काढून जायचे, काढून टाकायचे. मग आता काय केलं, त्या मुलांनी सांगितल्याप्रमाणे, त्याच्या वडिलाच्या सांगितल्याप्रमाणे त्या मुलांनी ती प्रक्रिया सुरुवात केली. मग आता त्या मुलाला राग यायचा, तो तो मुलगा काय करायचा, पिशवीतून खिळा काढायचा आणि भिंतीवर खिळा ठोकायचा. मग कधी कधी त्या मुलाला जास्त राग यायचा, मग तो भिंतीतून पिशवीतून खिळे टाकायचा आणि ठोकायचा. मग जसं जसं त्या मुलाचा राग थोडा थोडा कमी व्हायचा तसं तसं तो ठोकलेला खिळा काय काढून घ्यायचा. मग आता काही भरपूर दिवस झाल्यानंतर त्या मुलांनी त्याच्या पप्पाला प्रश्न विचारला की पप्पा, तुम्ही मला ही सगळी प्रक्रिया सांगितली खिळ्याची, हातोड्याची, भिंतीवर मारायची, पण हे नेमकं होणार काय? मग त्याचे पप्पा त्या मुलाला भिंतीजवळ घेऊन गेले, त्या खिळा मारलेल्या भिंतीजवळ. मग त्याचे पप्पा त्या मुलाला म्हणाले की बघ बाळा, तुला राग यायचा, तो पिशवीतले खिळे काढून त्या भिंतीवर हातोडीने ठोकायचा. तुला राग झाल्यानंतर तू काय करायचा, ते भिंतीवरचे खिळे वापस काढून घ्यायचा. तू खिळे काढायचा, खिळा तर निघायचा, परंतु जे भिंतीवर त्या हातोडी मारल्यावर त्या भिंतीला खड्डं म्हणजे भिंतीला खड्डे म्हणजे भिंतीला निशाणी पडतात, ते कधी मिटणार आहे का? नाही मिटणार. मग त्याचप्रमाणे बाळा लक्षात घे, तुला तुला ज्यावेळेस राग येतो, तो रागाच्या भारात कोणाला काही पण बोलतो, वाईट बोलतो, समोरच्या माणसाला मनाला लागतं. थोडा वेळ झाल्यानंतर तुझा राग शांत होतो, परंतु मात्र तू जो शब्द बोलतो रागामध्ये, समोरच्याला काही पण बोलतो, वाईट बोलतो, जे ज्या समोरच्या तुझ्या मित्रा असो कोणी असो, त्याच्या जे मनाला लागतं ते मनाला लागलेलं तो कधी मिटू शकणार नाही, कारण की ते मिटू शकणार नाही. कारण की तुझा राग हा क्षणिक आहे, म्हणजे तुझा राग आहे काही वेळासाठी आणि तुझा राग थोड्या वेळानंतर शांत होणार आहे. परंतु तू जे बोललेला आणि तुझा समोरचे जे जे मनाला लागलेलं ते शांत होणार आहे का? नाही शांत होणार. मग तू एक गोष्ट आजपासून लक्षात ठेवायची की तू रागात असला की स्वतःच्या मनावर कंट्रोल पाहिजे आणि रागाच्या भारात कोणाला काही बोलायचं नाही. बघा, मग या गोष्टीतून आपल्याला तात्पर्य एवढंच मिळतं की आपला राग आल्यानंतर आपण स्वतःच्या मनावर कंट्रोल म्हणजे स्वतःच्या मनाला आपण ताबा ठेवायचा आहे. कारण की रागाच्या भारात आपण कोणाला काही पण बोलून जातो, आपल्याला काहीच कळत नसतो. परंतु मात्र राग शांत झाल्यानंतर काय होतं की आपल्याला आपला राग शांत होतो आणि आपलं बरं वाटतं. परंतु जे समोरच्या माणसाला आपण जे बोलून गेलेलो असतो ते त्याच्या मनाला लागतं आणि जे मनाला लागले तिला वापस घेता तर नाही घेता येणार.
मग कोणाचं प्रत्येक हा गोष्ट तात्पर्य आपल्याला एवढंच मिळतं की आपण रागामध्ये कोणाला काही बोलायचं नाही. भांडणं जरी झाले आपल्या समोरच्यासोबत तरी आपण भांडणं कमी करण्याचा प्रयत्न करायचा. काही जणांना भांडणं करण्याची आवड असते, काही जणांना या गोष्टीवर कंट्रोल राहत नाही, परंतु त्यांच्या भविष्य म्हणजे त्यांच्या चांगल्या जीवनासाठी हा एक उपाय आहे की तुम्ही राग आल्यावर स्वतःच्या मनाला शांत ठेवायचे आणि चांगले जीवन हे देवाला सुद्धा आवडतं. ते आपल्यामध्ये चांगले गुण घेण्याचा प्रत्येकाने प्रयत्न करायचा आहे. कारण की बघा, आपण किती जरी केलं तरी सत्य हे कधीच हरत नसतं. हा सत्याचे काय विजय होत असते, थोडा त्रास सहन करावा लागतो, थोडा वेळ लागतो, परंतु आजपर्यंत असं कधीच झालेलं नाही की सत्य जिंकलेलं आहे. मग रामायणामध्ये बघा तुम्ही किती जरी किती रावण एकदम बलशाली होता आणि रावण एकदम शक्तिमान होता, तरी शेवटी राम जिंकले, भगवान श्रीरामच जिंकले शेवटी. महाभारतामध्ये बघा 100 कौरव आणि 5 पांडव, 100 कौरव 5 पांडव, तरी सत्यामुळे पांडवांची जीत झाली. म्हणजे सत्याला कोणी कधी नकार देऊ शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये भरपूर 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 शत्रूंनी त्यांच्यावर या ठिकाणी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला. आपले या ठिकाणी अफजल खान असेल, औरंगजेब असेल, शाहिस्ता खान असेल, यासारख्या मोठ्या शत्रूंनी सुद्धा शिवाजी महाराजांनी थांबण्याचा प्रयत्न केला, परंतु ते थांबले नाही, कारण की ते सत्याकडून चालत होते आणि सत्याची कधीही हार होत नसते, सत्य हा काय विजयी होत असतो. त्यामुळे ह्या गोष्टीचं तात्पर्य आपल्याला एवढंच मिळतं की आपण रागामध्ये सर्वांनी शांत राहत चला. तर सर्वांना धन्यवाद.